आयला गंठ्या कमल्या, मला टेन्शन आलंय राव.
काय रे?
मग पेपर आले काय जवळ?
पेपर नाही बाबा,
मग
मग
मला ना माझ्या गर्लफ्रेंडला घेऊन पिक्चर बघायला जायचं नगरला.
जा मग.
जायचं त्यात काय एवढं?
अरे माझ्याकडे पैसे नाही दादा.
आईला हा
बघितलं कामल्या, त्याच्याकडे गर्लफ्रेंड आहे तर पैसे नाही, आणि आपल्याकडे पैसे आहेत तर गर्लफ्रेंड नाही. एक काम कर, आम्ही तुला पैसे देतो, तू तुझी गर्लफ्रेंड आम्हाला दे.
काय ए गप्प येड, गर्लफ्रेंड दे म्हणजे काय? एक काम करा, तू पैसेच माझ्या माझ्या गर्लफ्रेंडला घेऊन फिरायला जातो मी.
आज नाही पैसे.
हा ना, नेमकं आज आमचे सगळे खिशे कमी येत, त्यासाठी राव पैशाची काय व्यवस्था कर राव.
आणि त्यातली त्या तुला सांगतो, नेलं नाही का लय चावतळ ती एक ती मारण्याची.
शावताळ ती
शावतळ ती
अरे म्हणजे चिड ती, शिवाय देते पार.
शिव्या बाई,
हा
कसले टुकार पोरी. अरे तू कार प्रेम आहे, तू चांगल्या घरचा आहे, सौज्वळ आहे मित्रा, असं काय राव तू चांगले पोरी तरी बघायचं स्टँडर्ड लेवल आपलं तरी अं, बघायचं ना पट्टा असा काहीतरी.
<laughs> कमले ऐक ना भाऊ, भेटली नशिबाने मला भेटू दे.
हा क्लास.
तुला आहे का नाही ना, कशाला जळतो माझ्यावर?
जाऊ दे, शिव्या का द्यायना पण हाईन त्याला,
अरे एक वेळेस रंग हा ते ते खरंय.
मग काहीतरी प्लॅन करा भाऊ जेणेकरून.
अरे पण आता असं म्हटल्यावरती भाई लग्न बिग्न झालं, भविष्यात जाऊन पुढे कंटाय किती शिवाय तुला आपण येता जाता घरातून दारातून आपण शिवाय ऐकू येते.
हानी ना ती. दिसतो का नाही घराचा रस्ता?
अरे गप्पा साले राव, मी अरे तुम्हाला मदत करता येते का माई? मदत, हा मदत करा काहीतरी मदत.
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह काहीतरी पॉझिटिव्ह.
तिला घेऊन जायचंय पिक्चर बघायला मला.
ते पण नाही गेला मी तर म्हणतो काय होईल
आधी काय सांगितलं मी?
ती शिव्या देईन ना.
हा
ब्रेकअप नाही व्हायचा का?
होईन बाबा, सगळं होईन, तू काहीतरी ना.
मग होऊन दे ना ब्रेकअप झाला तर मी तर म्हणतो.
मी काय म्हणतो, कामल्या कामल्या कामल्या, आपण परवा पत्ते खायला बसलो होतो ते नदीच्या इथं,
नको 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 नको,
हा
तिथं स्टार्टर आहे राव एक.
स्टार्टर आहे मग काय चोरी करायची का?
हा हा मग
चोरी करायची?
नको नेऊ गर्लफ्रेंडला पिक्चर.
अरे नको नको, ए नको नको, करू करू करू.
काय जाऊन दे ब्रेकअप तर ब्रेकअप, आपल्यासारखं सिंगल आहे त्याला काय एवढं
पण पण येते किती राहू त्याची?
काही ते हजार पाच सात सातशे आठशे आठ आठ एकशे रुपये आरामात देते.
हजार बाराशे ते येते.
हा समजा आले, पण आपण ते स्टार्टर विकायचं कोणाला?
आपल्या गावात चोरीचा माल घेणार एकच माणूस आहे, चोर म्हण.
कोण आहे गावात? कोण? चोरमन.
चेअरमन वा मस्त.
हायला हा राव
बाळू भाऊ काय ते डाळिंबाचा बाग बी कस काय म्हणतोय सरपंचाचा?
बरं आहे, पण ऐका ना, तुमच्या सोसायटीत मला सभासद करा ना राव.
हा आता उतारा आहे का तो नावावर अगोदर?
तिकडचं जमन का?
इकडचा नाही सोसायटी इकडची उतारा तिकडचा कसा जमायचं? आले कस काय आले आज इकडे?
काय भानगड आहे?
थोडं काम होतं चोर म्हण तुमच्याकडे.
कामाशिवाय तुम्ही कामा यायचेच वय.
हा ना,
बोला.
ती याची आजी आहे ना, तिला दवाखान्यात ऍडमिट केलंय आणि आज डिस्चार्ज आहे, तर ते तिथं भरायला पैसे कमी पडू राहिले जरा.
हम्म
हा ना,
म्हणजे अजून आहे वय ती कायला ठेवली एवढे दिवस?
हा हा ते म्हातारीची
म्हणजे कोण म्हाताऱ्याची का म्हातारीची?
म्हातारीची.
ती आपण नाही डॉक्टरने ठेवली ना.
हा म्हणजे दवाखान्यात कशाला ठेवली एवढे दिवस असं म्हणायचं.
हा मग ते ते सांगतो डॉक्टरने ठेवली. आता ते बिल भरायला आहे ना आपल्याला हजार एक रुपये कमी पडू राहिले.
हा हा वा.
ते स्टार्टर आहे त्याच्या घरचं, ते स्टार्टर घ्या भाऊ तुम्ही, हजार रुपये घेऊन टाका सेकंड हँड.
हजार रुपयाला कुठे असतं का? एक तर जुनं स्टार्टर आणलंय ना हजार रुपये.
अहो अडचण समजून घ्या माझी.
कंपनी पण चांगल्या कंपनीच आहे, वापरते ना.
हा
बा
अरे सात आठशे रुपये घ्या.
बाळू भाऊ तुम्ही बघा स्टार्टर कस काय मी व्यवहाराचा पाहतो.
हा बघा बघा.
सात आठशे नाही ना हजार नाही बा तुम्हाला.
आठशे तर करा, आठशे.
सातशे देऊ.
हा द्या द्या द्या.
हा, द्या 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 द्या.
हा का?
हा द्या द्या द्या.
परत येशील नाही तर मागायला द्या माग म्हणून.
नाही हो, नाही नाही.
हा
आजी फाटकन पण बिल भरलं पटकन घेऊन या.
हा ना राव, बरं होईल आजी, लवकर चल.
हा.
चला पटकन आपण त्यांना.
चल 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 आजीला आजीला.
आणि म्हातारीला सांगा चेअरमन विचारित होते म्हणून. कस काय बाळू स्टार्टर?
स्टार्टर चांगला आहे पण चेअरमन याच्यावर तर तुमचं नाव लिहिलं आहे.
हा आयला माझं नाव लिहिलंय.
हा
आयला स्टार्टर मला ओळखीचा वाटत आहे, बघितलं आणि वाटत आहे.
हे काय चिठ्ठीवर?
आयला ते फिटरकडे माग स्टार्टर नीट करायला दिलं तेव्हा तिने नाव लिहिलं होतं ना माझं स्टार्टर म्हणून.
ओ मग तुमचं आणलं काय त्यांनी तुम्हाला लिखायला?
आयला म्हणजे माझं स्टार्टर मला चिकून गेले ते. अरे एवढे चॅप्टर आहे, थांबा यांचा बेतच बघतो.
चला चला लवकर.
आयला मला गांडा घाली देतोय. चला घेते स्टार्टर. आयला आता तर सापडू दे ना, टाळक्यातच दांडका घालीत.
हो, हे काय चाललंय दिवसा दरोडे बिरोडे टाकीता काय?
काय सांगाय सरपंच तुम्हाला, चेअरमनला पैसे देत ते प्रेमेन कामले माहित नाही होय तुम्हाला. आणि तो गंठन बी.
आता आता काय फसवलं त्यांनी?
अहो माझं स्टार्टर मला विकलंय, माझ्याकडून पैसे घेऊन गेलेत.
मोटरीचा स्टार्टर.
हा मग
थांबा, आता लय गरम झाले, तुम्ही जरा सावलीला बसून सांगा नेमकं काय झालं,
हा चला तुम्हाला सांगतो सगळं आता.
नेमकं काय झालं सांगा बरं. आता
अहो सरपंच आता हे गंठ्या प्रेम्यान कांबल्या पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसाच्या ताब्यात देतो, केसच करतो यांच्यावर.
पोलिसात कंप्लीट करणं इतकं सोपं वाटलं काय तुम्हाला?
माझं स्टार्टर चोरून आणलंय आणि मलाच सातशे रुपयाला विकलंय त्यांनी.
बरं आता मला एक सांगा, मला एक सांगा, तुम्हाला स्टार्टर विकत घ्यायला नगर भांडलं होतं का तुम्हाला?
हा हा बा
जायचं नवीन स्टार्टर विकत घ्यायचं, जुनं स्टार्टर विकत घेताना तुम्ही विचार केला का हे स्टार्टर चोरीचा असेल का नसेल? अहो चोरीचा माल घेणं सुद्धा गुन्हा आहे, तुम्ही सुद्धा त्यांच्यापेक्षा गुन्हेगार आहेत, एक कलम तुमच्यावर सुद्धा लागणार. एक मिनिट, तुम्ही पोलिसांना काय सांगणार? हे चोर येतं, चोरी केली आणि चोरीचा माल घेतला कोणी?
हा आणि यांनी चोरी केली म्हणून. हा हा मीच घेतला.
आणि मग तुम्ही पण गुन्हेगार झाले की नाही? चोरीचा माल घेणं सुद्धा गुन्हेगार आहे.
ठीक बरोबर झालं तुमचं, आता तुम्ही सांगताय ते बरोबर आहे बरं का.
हा हा
पण हे माझं आबा याच्यावर नाव बिव लिहिलेलं आहे सगळं,
ते सगळं झालं. हे कुठे लावलं होतं?
हे माझ्या वावरात लावलेलं होतं.
वावरात लावलं होतं. ह्यो स्टार्टर ज्या मोटरी लावला होता त्या मोटरीचं मीटर घेतलेलं आहे तुम्ही?
नाही नाही आपले आहे मीटर दुसरे, पण तिथं आपला आकडा आहे.
असं ना, म्हणजे तुमच्या दोन कलम लागतील.
हा
एक तर चोरीचा मुद्देमाल विकत घेणं आणि दुसरी गोष्ट एम एस सी बी ला फसवणं, त्यांच्या तारावर चोरून लाईट घेऊन तुम्ही मोटर हाकताय. आता मला सांगा, पोलिसात प्रकरण गेलं, पोलीस आले, लोकेशन तर बघावं लागत ना, गुन्हा कुठं घडला.
बरोबर आहे बरोबर आहे.
मग तिथं बघितलं, तुम्ही काय म्हणता हे तर स्टार्टर होतं माझं, हे चोरलं. हा मग पोलीस म्हणते स्टार्टर कशाला जोडलं होतं? तुम्ही म्हणता मोटरीला जोडलं होतं. मग ते म्हणते मोटरीला लाईट कुठून आली? तुम्ही म्हणता नाही काही आकडा टाकलाय, म्हणजे एम एस सी बी वरून तुमच्यावर केस करीन. पोलीस तुम्हाला गुन्हेगार ठरवतील. दोन दोन गुन्ह्या सापडतान, झाकली मूठ सव्वा लाखाची, तेरी चूप आणि मेरी चूप विषय सोडून द्यायचंच.
पण सातशे गेले ना सरपंच.
सातशे गेले ना, सोडून द्या सातशे. आता असे लय गेले तुमचे.
या सातशे म्हणजे काहीच नाही. आणि जर नसतं ऐकायचं तर पोलीस स्टेशनला जा आणि त्यांच्या विरोधात केस टाकून द्या आणि मग बघा काय होतंय ते.
आता तुम्ही म्हणता ते बी बरोबर आहे, चोरीचा माल घेतला याच्यात गुतलो आणि एबीसीबीच्या याच्यात गुतलो.
मग? मग
आता जातो घरी स्टार्टर घेऊन आणि काय.
जाऊ द्या आता सातशे रुपयाचे मस्तपैकी तुम्ही गाय आली आणि चारा खाऊन गेली सातशे रुपयाचा.
खायला चांगलं गंडीला गाडी पीएम इन त्यांनी.
हा हा ह्यो जाता जाता दांडा घेऊन जा, ह्यो चुलीत घालायला काम येईल.
चलतो आता. हा घेतो डोक्यात आणून.
<laughs> बघा आता. ए गंठे येडाय कर तू, अशा चोऱ्या माऱ्या सुरू केल्या का आता? उगा ती मी होतो म्हणून त्या चेअरमनला दाबलं, तुम्ही सगळे आपल्या वार्डातले माणसं लागले म्हणून.
शंभर रुपये.
त्या सातशे रुपयात गंडीवलं त्याला त्याच्यात नाही भागलं का शंभर द्या.
ते सातशे सातशे प्रेमाला दिले, शंभर माझी बक्षिशी.
मग कशाची बक्षिशी? चोरी केली म्हणून?
नाही, ते तुमचं स्टार्टर घेत होते प्रेम्यान कामल्या, त्यांना म्हणलं ते नका घेऊ, हे घ्या.
मग कोण? म्हणजे ती साखरात माझ्यावर होती का?
हा,
म्हणजे घ्या, म्हणजे तो म्हणजे आज जर चेअरमनचा स्टार्टर चोरी नसता झाला तर आपला झाला असता.
सातशे रुपये तुमचे बुडणार होते, मग शंभर दिलेले काय वाईट आहे?
देवाच लागते बाबा तुला सातशे रुपये वाचवले तरी शंभराची नोट. आणि याचं काय करायचं?
आता याचं फार सांगायचं युग मग.
आज जा भले शाब्बास, इथं भेटले वर नका भेटू. आईला यंदा ज्वारी चांगली आली बरं का. बाळ्या कुठे गेला? याला खायच्या चिमण्या बिमण्या कंस.
का हो सरपंच काय पडलं, काय शोधिता? बु म्हटलं बुगडी सांडले काय तुमची?
अरे काय नाही बाबा, तो बुगडी बुगडी याच्यात सांडत असते का?
हा, ते गाणं नाही का तेच ऐकत होतो मागाशी, बुगडी माझी सांडली ग,
बुगडी बाईची सांडली का गडी माणसाची सांडली?
बाईच्याच आवाजात गाणं होत.
असं ना, इथं गडी माणूस उभा आहे ना.
हा,
हा ते बाळ्या बघितला कुठं पिऊन पिऊन पाडला काय?
नाही काय आढळलं नाही मला.
अरे इथं राखण करायची, इथं चिमण्या कावळे येते, तिकडं कोणी शेळ्या येत्यात तोंड घालत्यात, राखण करायचं सोडून कुठं गायब झालाय काय माहित.
मी करतो ना राखण, माल द्या.
तू करशील का राखण?
हा.
नक्की बघा, झोपशील बिपशील नाही तर.
हा, नाही नाही, हा मग मला पैसे देतात ना.
येऊ का मग मी? देईन यार, पाच पन्नास रुपये देईन तुला.
हा चालेल.
येऊ का?
हा.
काय हो गंठन भाऊजी, काय करताय तुम्ही?
हो, काय नाही,
इथं काय बसलेत मग?
तुम्ही ना वहिनी माझं मन विचलित करू नका बरं का. मी झेड प्लस दर्जाची सिक्युरिटी देतोय कांसांना.
बर चला, मी चहा ठेवणार आहे, चहा प्यायला चला.
चहा नको, चहा नको मला.
हा मग
इथं याची राखण करायची, शाळ्या बोकड कावळे चिमण्या कोणी येईन आणि कंस खाऊन जाईन.
अहो, कोणी कशाला खातंय, चला की.
नको नको, तुम्ही माझं मन नका विचलित करू, मी येतो नंतर निवांत चहा प्यायला.
ठीक आहे, राहिलं मग.
तुमच्या लग्नाच्या बँड मध्ये होते का वास खुळखुळे?
मी नव्हतं गेलो बघायला.
बरं ठीक आहे, आलो मी थोड्या चहा प्यायला.
हा या.
कमून रडतात?
अहो एवढी ज्वारी केली ती मला आहे ना याची पार नाही का, म्हणजे पोते भरून मार्केटला इकायची होती, पण बायको लय सिरियस आहे, दवाखान्यात जायला पैसे नाही माझ्याकडं. कोणी जर उगती घेतो म्हणलं ना लगेच हाय अशी देऊन टाकीन.
केवढ्याला देतात?
आता बघा तशी ही सगळी दहा हजाराची आहे, तुमच्या खिशात काय असतील तेवढ्याला देऊन टाकतो.
बघतो माया दोन एक हजार असतील.
बघा बरं.
दोन हजार आहे तो.
हा द्या मग, आणि घेऊन जा ही सगळी.
बर बर.
आणि तुम्हाला जर मजूर पाहिजे असतील ना तर तिथं पलीकडे चौकात ते प्रेम आणि कमलेश नाव दोन टुकार पोर आहेत गावातली, त्यांना शंभर दोनशे द्या, ते भरायला मदत करते.
बर, चालन चालन.
येऊ मग?
या.
लय आजारी हो बायको.
बस ना कवर चॅटिंग करतो ना सगळ्या.
काय करता बरोबर?
अ, बसलोय का मामा?
ते कंस भरू लागायला यायचो थोडं.
कंस काय?
ज्वारीचे कंस.
हा
भरू लागायला येतात.
तुम्हाला कपड्यांवरून वाटतं का आम्ही कंस बिन्स असं ब- भरायला तुम्हाला आम्ही वाटतो कामगार वाटतो का?
पैसे दिले असते.
अ, तुलना पैशात करता काय आमची? हा मदत म्हणून आम्ही करू.
हा फुकट करायचं काय बने मग?
मग आता फुकट नाही पण मग आता बघ ना त्यांचा पॉइंट ऑफ कसा म्हणायचा.
किती जातो मग?
शंभर शंभर देईन ना.
शंभर शंभर? हा मी काय नाईन्टी मी परवडलं का तुम्हाला शंभर शंभर?
आपण असे टुकर बसू तर काय शंभर शंभर कुठे आहे?
तू कर बसूस तर
अरे बापरे.
मग काय?
तीनशे तीनशे देत असले देतो.
अय, पाचशे.
हा पाचशे पाचशे
बरं तीनशे तीनशे घ्या.
पाचशे पाचशे मध्ये होत असेल तर बघा.
बरं, चल,
चला तीनशे तीनशे मध्ये या.
चल
आता जाऊन दे तीनशे ना तीनशे.
पटापटा आहे.
हा झालं आता काय एवढंच राहिलं थोडं, आता एक गोणीच राहिली.
बांध रे ती.
धर चल बांध.
दे इकडे.
उचल आणि तिकडे ठेव, बांध चल.
ए, अरे काय करता?
गोण्या भरून राहिलो आणि काय करू राहिलो बाळा भाऊ, टाइमपास न करू, त्यांना जायचं आमच्या शेटला.
अरे गोण्या भरू राहिले टाकू राहिले, पण कोणाचं आहे?
हे आम्ही विकत घेतलंय.
तुमचा?
हा विकत घेतलंय.
कोणाकडून?
ते फुले फळ शर्ट होता, बूट गेला माणूस होता बा.
फुल्या फुल्याचा शर्ट बूट गेला.
हो.
अहो फशीला त्यांनी तुम्हाला. हे आमच्या सरपंचाचं आहे, मी जर राखाने मी दुकानात गेलतो तंबाखू आणायला तर तर तुम्ही मला काय झाले घेऊन जायला लागले.
त्याला दोन हजार दिले हो मी.
गेले पाहण्या दोन हजार. जा तुम्ही आणि निघा तुम्ही, काही चौकशी करा ना तुम्ही सरपंचाचं इथं हे.
आता आम्हाला का आम्हाला तीन तीनशे पाचशे भेटला, आम्ही कशाला विचार करू?
निघा आणि तुमचे दोन हजार गेले पाण्यात घ्या त्याच्याकडून. अचानक व्यवहार करीत जाऊ.